भाग दोन. पांडव व कौरवांचे बालपण, शिक्षण आणि दुर्योधनाचा द्वेष. नमस्कार मित्रांनो, ही केवळ राजांची गोष्ट नाही, ही आहे धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्षाची अमरगाथा. हस्तिनापूरच्या राजवाड्यात जिथे एकत्र वाढत होते राजपुत्र, तिथेच हळूहळू जन्म घेत होता मत्सर, अहंकार आणि द्वेष. आजच्या भागात आपण पाहणार आहोत पांडव आणि कौरवांचं बालपण, गुरु द्रोणाचार्यांचं शिक्षण आणि दुर्योधनाच्या मनात वाढत जाणारा द्वेष. चला तर मग महाभारताच्या दुसऱ्या अध्यायात प्रवेश करूया. हस्तिनापूरच्या राजवाड्यात सकाळी राजपुत्रांच्या हशांनी आणि घोड्यांच्या टापांनी वातावरण गजबजलेलं असायचं. पांडव आणि कौरव एकाच छताखाली वाढत होते, एकाच गुरुकडून शिक्षण घेत होते, पण त्यांच्या स्वभावात मात्र जमीन आसमानचा फरक होता. युधिष्ठिर लहानपणापासूनच शांत, संयमी आणि सत्यप्रिय होता. तो खेळात हरला तरी हसत स्वीकारायचा. भीम मात्र अपार शक्तीचा होता. त्याची ताकद पाहून सगळे अचंबित व्हायचे. अर्जुन शांत स्वभावाचा, पण लक्ष्यावर नजर खिळवून ठेवणारा होता. नकुल आणि सहदेव शिस्तबद्ध, आज्ञाकारक आणि बुद्धिमान होते. दुसरीकडे दुर्योधन थोडा हट्टी, गर्विष्ठ आणि हटके होता. त्याच्या मनात एकच गोष्ट ठसलेली होती, हस्तिनापूरचा राजा मीच होणार. पण पांडवांची वाढती लोकप्रियता त्याच्या मनात सलत होती. भीमाची ताकद त्याला भीतीदायक वाटायची, तर अर्जुनाचं कौशल्य त्याच्या अहंकाराला ठेच देत होतं. खेळताना देखील दुर्योधनाने अनेकदा भीमाला त्रास दिला. एकदा तर त्याने भीमाला विष देऊन नदीत टाकलं, पण नियतीने भीमाला वाचवलं. नागलोकात जाऊन त्याची शक्ती अजून वाढली. भीम परत आल्यानंतर दुर्योधनाच्या मनात भीतीसोबत द्वेषही अधिक वाढला. पुढे काळ सरकला आणि सर्व राजपुत्रांना शिक्षणासाठी गुरु गुरु द्रोणाचार्याच्या आश्रमात पाठवण्यात आलं. द्रोणाचार्य कठोर शिस्तीचे पण न्यायप्रिय होते. धनुर्विद्या, शस्त्रविद्या, रणकौशल्य सगळं काही ते मनापासून शिकवत होते. लवकरच एक गोष्ट स्पष्ट झाली. अर्जुन सर्वात श्रेष्ठ शिष्य ठरत होता. त्याचं लक्ष, चिकाटी आणि गुरुवरील श्रद्धा अतुलनीय होती. द्रोणाचार्यांनी एकदा जाहीर केलं, अर्जुनासारखा धनुर्धर पृथ्वीवर दुसरा नसेल. हे शब्द दुर्योधनाला नाही, पण कर्णाला बोचले. कर्णाचा प्रवेश याच वेळी झाला होता.
अंगराजाचा पुत्र म्हणून ओळखला जाणारा कर्ण प्रत्यक्षात कुंतीचा पुत्र होता, पण हे सत्य कोणालाच माहीत नव्हतं. कर्ण अर्जुनाचा प्रतिस्पर्धी बनला आणि दुर्योधनाने त्याला आपला मित्र बनवलं. कारण अर्जुनावरील द्वेषात दुर्योधनाला कर्ण एक मोठा आधार वाटत होता. शिक्षण संपल्यानंतर राजदरबारात राजपुत्रांचं कौशल्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. अर्जुनाने आपल्या कौशल्याने संपूर्ण सभेला मंत्रमुग्ध केलं. प्रजेच्या टाळ्यांचा कडकडाट दुर्योधनाच्या कानावर घाव घालत होता. त्या दिवशी त्याला जाणवलं, लोकांच्या मनात पांडवांचं स्थान माझ्यापेक्षा वरचं आहे. भीष्म, कृपाचार्य आणि विदुर पांडवांकडे आशेने पाहत होते. धृतराष्ट्र मात्र पुत्रप्रेमामुळे सत्य पाहूनही दुर्लक्ष करत होता. गांधारीच्या मनात कधीकधी अपराधीपणाची भावना येत होती, पण तीही दुर्योधनाला थांबवू शकली नाही. राजकारणाचे वारे आता स्पष्टपणे वाहू लागले होते. दुर्योधनाला वाटू लागलं की पांडव जिवंत राहिले तर आपलं भविष्य अंधारात जाईल आणि इथूनच त्यांच्या मनात पांडवांना संपवण्याच्या योजना सुरुवात झाली. बालपण संपत होतं, पण द्वेष वाढत होता. एकाच घरात वाढलेले भाऊ आता दोन विचारधारणांमध्ये विभागले गेले होते. एकीकडे धर्म आणि दुसरीकडे अहंकार. हस्तिनापूर अजून शांत दिसत होतं, पण त्या शांततेखाली वादळ तयार होत होतं. पांडव आणि कौरवांचं बालपण एकत्र गेलं, पण त्यांच्या मनातील वाटा वेगळ्या झाल्या. अर्जुनाचं कौशल्य, भीमाची ताकद आणि युधिष्ठिराचा धर्म दुर्योधनासाठी असह्य बनत गेला. आज दुर्योधनाच्या मनात फक्त द्वेष आहे, पण उद्या तो द्वेष कट कारस्थानाचं रूप घेणार आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत लाक्षागृहाचा भयानक कट आणि पांडवांची पहिली हद्दपारी. तोपर्यंत लक्षात ठेवा, जिथे द्वेष वाढतो तिथेच विनाशाची सुरुवात होते. जय श्रीकृष्ण.